नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. पेणमधील खुनाचा छडा लागला. खून प्रकरणी 6 आरोपी अटक. आंबिवली फाट्यानजदीक आढळला होता मृतदेह. दिल्ली येथे लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये भीषण आग, 6 बालकांचा आगीत मृत्यू, तर हॉस्पिटलच्या काचा फोडून बालकांना काढले बाहेर. रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा परिसरात 2 ते 3 दिवस रिमझिम पाऊस पडणार. हवामानात निर्माण होईल गारवा, हवामान खात्याचा अंदाज. आणि हवामानातील बदलांचा आंबा पिकाला फटका, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात. पाहूया सविस्तर वृत्त. पेण पोलीस ठाणे हद्दीत मौजे आंबिवली फाटा मुंबई गोवा हायवे लगतच्या नवीन साई सहारा हॉटेलपासून पनवेल बाजूकडे 500 मीटर अंतरावरती गोवा लेनच्या खड्ड्यात दिनांक 22 मे रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास एका इसमाचा गोणीत बांधलेला मृतदेह आढळून आला होता. याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी तातडीने जाऊन सदर ठिकाणी पाहणी केली. अज्ञात इसमाच्या खुनाचा छडा लावणे हे पोलिसांसमोर आव्हान होते. या गुन्ह्यातील 6 आरोपींना 3 दिवसात ताब्यात घेत सदर खुनाचा छडा लावण्यात रायगडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला आता यश आलेलं आहे. दिल्लीतून एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. दिल्लीतल्या विवेक विहार परिसरातील एका लहान मुलांच्या हॉस्पिटलला लागलेल्या भीषण आगीत 6 बालकांचा जागीच मृत्यू झालाय. अग्निशामक दलाच्या माहितीनुसार 25 मेच्या रात्री 11:30च्या सुमारास हॉस्पिटलमध्ये आग लागल्याची माहिती मिळाली होती. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हॉस्पिटलमधून 12 बालकांना बाहेर काढण्यात आलं. त्यापैकी 6 बालकांचा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झालाय, तर इतर 6 बालकांना व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील MIDC येथील देशमुख कांबळे येथे भाड्याने घेतलेल्या रूममध्ये बिर्ला कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करीत असलेले परप्रांतीय मयत शिवप्रसाद पुरनिधीन सरोज वय 35 राहणार ढोळणपूर उत्तर प्रदेश मयत आणि साथीदार हे दोघे एकत्र राहत होते. रोजच्याच प्रमाणे आपल्याबरोबरचा साथीदार सकाळी कामावरती गेल्यानंतर मयत हा एकटाच घरी होता. साथीदार रात्री कामावरून परत आल्यानंतर आपला साथीदार आतून दार उघडत नसल्याने रूम मालकाला बोलावून दार उघडले असता मयत याने राहत्या रूममध्ये कोणत्या तरी अज्ञात कारणामुळे रूमच्या छताला नायलॉन दोरीने पट्ट्याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे, असं महाड MIDC पोलिसांकडून सांगण्यात आलं असून महाड MIDCचे अधिकारी सध्या पुढील तपास करतायत.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील दस्तूर येथे असलेल्या अमृतांजन ब्रिजवरती एक युवक थांबल्याने त्याचा तोल जाऊन तो थेट 20 ते 25 फूट खोल कोसळून गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ ॲम्ब्युलन्सने कामशेत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हा अपघात खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीत घडला असून पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सध्या लोणावळा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत खंडाळा पोलीस करत आहेत. कशेडी बोगद्यातील एका मार्गिकेचं काम पूर्ण झाले असून मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा केवळ हलक्या वजनांच्या दुतर्फा वाहतुकीसाठी खुला झालेला असतानाही दिवस रात्र बिनधास्तपणे अवजड वाहतुकीची वाहनेही धावत असल्याने अन्य वाहनांना अडथळा होतोय. शनिवारी सायंकाळी मोठ्या प्रमाणावरती वाहने कशेडी बोगद्याकडे मार्गस्थ होत असताना व दोन्ही बाजूने वाहने एकसंघ आल्याने तसेच अवजड वाहनांमुळे कशेडी बोगद्यापासून ते भोगाव फाटा येथे जुन्या महामार्गापर्यंत कोंडी पाहावयास मिळाली. सुमारे तासभराच्या नंतर वाहतूक सुरळीत झाली. तरी अवजड वाहनांमुळे हलक्या वाहनांना सध्या त्रास सहन करावा लागतोय. जवळपास 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या होत्या.
सध्या सुट्टीचा हंगाम सुरू असून कशेडी बोगद्यामधून मोठ्या प्रमाणात वाहने मार्गस्थ होत आहेत. मात्र अवजड वाहने देखील कशेडी बोगद्यामधून मार्गस्थ होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत असल्याचे चित्र पाहायला मिळत असून कशेडी बोगद्यापासून ते भोगाव फाटा इथपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत असून वाहनांच्या जवळपास 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा लागत आहेत. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने लक्ष देणे गरजेचे असल्याची प्रतिक्रिया वाहन चालकांकडून मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जात आहे.
बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ सुरू असल्याने त्याचा काही अंशी परिणाम अरबी समुद्रावरतीही झालाय. त्यामुळे केरळ किनारपट्टीसह कर्नाटकपर्यंत समुद्र किनारपट्टीवरती मुसळधार पाऊस पडतोय. त्याचाच परिणाम होऊन पुढे रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा परिसरात तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. आज आणि उद्या 2 दिवस या 3 तालुक्यात पावसाचे प्रमाण असणार आहे. त्यामुळे हवामानात गारठा निर्माण होईल असं हवामान खात्यानं कळवलेलं आहे. रेमल चक्रीवादळाचा फारसा परिणाम पश्चिम किनाऱ्यावरती दिसून येणार नाही. त्यामुळे आता पडणारा पाऊस हा मान्सूनपूर्व पाऊस असल्याचं देखील म्हटलं जात आहे. एपेडा आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोकणातील बंदराचा एक्सपोर्टसाठी सर्व्हे सुरू करण्यात आला असून एपेडाचे संचालक आणि तज्ज्ञ अधिकाऱ्यांची एक टीम 2 दिवसांपासून रत्नागिरीसह जिल्ह्यातील बंदराची पाहणी करते. जयगडच्या JSW बंदरातून एक्सपोर्ट हब बनवण्यासाठीची चाचणी सध्या सुरू करण्यात आलेली होती. सुमारे 1000 कंटेनर एक्सपोर्टसाठी कोकणातून जातील आणि या बंदरांमुळे कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गोवा आणि कोकणापासून agriculture निर्यात होणाऱ्या मालाला प्राधान्य मिळेल असं एपेडाचे संचालक परशुराम पाटील यांनी सांगितलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील गवळी समाजाने एक पारंपरिक रूढी परंपरेला तिलांजली दिली असून पतीच्या निधनानंतर पत्नीचं सौभाग्याचं लेणं असलेलं मंगळसूत्र उतरवायचं नाही असा निर्णय गवळी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अजय बिरवटकर यांनी घेतलेला आहे. त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील गवळी समाजामध्ये हीच पद्धत यापुढे सुरू असेल असं अजय शेठ बिरवटकर यांनी सांगितलंय. संपूर्ण महाराष्ट्रात ही अत्यंत महत्त्वाची बातमी असून या जुन्या रीती रिवाज रूढी परंपरांना गवळी समाजाने तिलांजली देत महिलांना न्याय देण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात आलंय. एखाद्या मुलीचं लग्न झाल्यानंतर ती आपले माहेरचे सर्व संबंध तोडून सासरी येते. त्या ठिकाणी तिचं नाव देखील बदललं जातं. पतीसाठी तिचे सौभाग्याचं लेणं म्हणजे मंगळसूत्र हेच तिचा जीव आणि प्राण असतो. त्यामुळे दुर्दैवाने जरी तिच्या पतीचं निधन झालं तरी देखील मंगळसूत्र तिचे सर्वस्व असते, म्हणून हा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्टच्या खेड तालुका शाखेचा 44वा वर्धापन दिन खेडमधील श्री दग तटकरे सभागृहात संपन्न झाला. यावेळी गवळी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात त्यांनी पारंपरिक रूढी परंपरा तसेच रीतिरिवाजविषयी काही महत्त्वाचे समाजहिताचे निर्णय घेतले. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात मोठा निर्णय म्हणजे पतीच्या निधनानंतर पत्नीचं सौभाग्याचं लेणं असलेलं मंगळसूत्र उतरवायचं नाही हा निर्णय झाला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील गवळी समाज बांधवांमधील जी मुले परदेशात शिक्षणासाठी जाणार असतील त्यांचा संपूर्ण खर्च हा महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळी शिक्षण झाल्यानंतर तो मुलगा चांगला नोकरीला लागेल त्यावेळी ट्रस्टचे पैसे त्यांच्या सोयीनुसार पुन्हा घेतले जातील. तसेच शिक्षण क्षेत्रात देखील ज्या मुलांना कोणतीही गरज असेल त्यावेळी त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत केली जाईल असा देखील निर्णय गवळी समाजाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे.
आपल्याला कल्पना आहे, एखाद्या माझ्या भगिनीचा पती अपघाताने म्हणा, दुर्दैवाने म्हणा, त्या ठिकाणी त्याचं निधन झालं तर आज या सभागृहामध्ये बहुतांश गवळी समाज बसलेला आहे. परंतु एखाद्या गावामध्ये माझा तो बांधव ज्या वेळेला त्याचं निधन होतं त्यावेळेला त्या अंगणामध्ये इतर समाजाचे देखील त्या ठिकाणी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित असतात. म्हणून मी माझ्या विश्वस्त मंडळाला त्या ठिकाणी विनंती केली की आपण ज्या ह्या रूढी परंपरा आहेत त्या कुठेतरी बंद करायला पाहिजेत. ह्याचं कारण असं आहे, जी माझी माता भगिनी त्या ठिकाणी ज्या वेळेला तिचं लग्न आपल्या घरात होतं त्यावेळेला ती भगिनी ज्या वेळेला आपला पती तिचं नाव सुद्धा बदलण्याचा प्रयत्न करतो तेच नाव सुद्धा ती तिच्या माहेरात सोडून येते आणि ते माहेरात सोडून एवढा मोठा त्याग ती माऊली आपल्यासाठी करत असते. आणि ती माऊली ज्या वेळेला तिचा पती दुर्दैवाने मृत्यू होतो त्यावेळेला आपण तिचा अशा पद्धतीने अपमान करत असतो. बांधवांनो, ही प्रथा आपण समाजाने बंद केलेली आहे. ती प्रथा या तालुक्यामध्ये सुद्धा निश्चितपणे त्याचा अवलंब केला जाईल.
दापोली तालुक्यात गेल्या 15 दिवसांपासून महावितरण कंपनीच्या विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. पाऊस असो अथवा नसो, कायम बत्ती गुल असते. मान्सून आधीच विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने प्रचंड उकाड्याने नागरिक सध्या हैराण झालेत. त्यात अधिकाऱ्यांचे फोन बंद आहेत. त्यामुळे महावितरण कंपनी अधिकाऱ्यांबाबत नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. 23 मे रोजी रात्री दस्तुरी येथून 33 kV वीज वाहिनीत बिघाड झाला. त्यामुळे लोकांना रात्र अंधारात आणि प्रचंड उकाड्यात जागून काढावी लागली. गावतळे परिसर आणि आजूबाजूच्या गावात महावितरणचे हे अद्याप पावसाळा सुरू झालेला नाही, त्याआधीच विद्युत पुरवठा खंडित होत आहे. रोज विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने व्यावसायिकांचं मोठं नुकसान होत आहे. रायगड जिल्ह्यात 42,000 हेक्टर क्षेत्र हे आंबा लागवडीखाली आहे. यातून दरवर्षी साधारणपणे 21,000 मेट्रिक टन इतके उत्पादन अपेक्षित असते. पण गेल्या काही दिवसात कोकण किनारपट्टीवर झालेला पाऊस, हवामानातील सतत होणारे बदल, वाढती उष्णता आणि आर्द्रता यामुळे आंबा पिकावरती विपरीत परिणाम झालेला आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यातील आंबा पिकावरती विपरीत परिणाम सध्या दिसून येत आहे. त्यामुळे बागायतदार चांगलेच धास्तावलेले आहेत.
गेल्या 8 दिवसात रायगड जिल्ह्यात धुळीचे वादळ आणि वळिवाच्या पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे आंब्यावर धुळीचे थर बसलेत. त्यामुळे काढणीनंतर आंबा धुणे आवश्यक झालाय. मात्र तो धुतला तर त्याचे बाजारातील मूल्य संपणार आहे. आंब्याचा शेवटचा हंगाम असल्यानं आता फवारणी करणे बागायतदारांना परवडणारे नाही. त्यामुळे बागायतदारांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. दुसरीकडे पावसानंतर तापमानातील उष्णता अचानक वाढतेय. काही ठिकाणी तापमानाचा पारा 40 अंशांपर्यंत पोहोचला आहे. किनारपट्टीवरील तालुक्यात हवेतील आर्द्रता वाढली आहे. याचाही आंबा पिकाला फटका बसलाय. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे हाताशी आलेलं पीक संकटात सापडण्याची चिन्ह आहेत.
आता खरं तर आंब्याचा सीझन हा अखेरच्या दिवसांमध्ये येऊन राहिलेला आहे. यावर्षी जो उशिरा मोहर आला आहे त्याचा आंबा आत्ताच सुरू झालेला आहे आणि अगोदरचा आंबा मात्र संपलेला आहे. मध्ये जो काही थोडासा पाऊस आणि धुळीचं जे काही वादळ झालं त्याचा त्रास तर आंब्यावर झालेला आहे. जो काही आंबा झाडावर होता त्याच्यावर धुळीचे थर बसलेले आहेत, त्याच्यामुळे तो आंबा आता खरं आपल्याला धुणं अपेक्षित आहे. पण आंबा धुतला तर मार्केटमध्ये त्याची किंमत कमी होते आणि आता फवारणी करण्याचा वेळ उरलेला नाही. त्याच्यामुळं असे आंबे आता काढल्यानंतर बुरशीनाशकाच्या द्रावणातून बुडून नंतर ते मार्केटला पाठवणं खरं तर योग्य ठरेल. याच्या पलीकडं फारसं काही आपल्याकडं नाही आहे. आणि आता हा जरी वळवाचा पाऊस झाला असेल तरी मान्सून पावसाची सुद्धा आता चाहूल लागलेली आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर आता तयार आंबा काढून घेणं हेच शेतकऱ्यासमोर आता पर्याय उपलब्ध.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात यंदा आंब्याचे पीक जोमात आले असले तरी रायगड जिल्ह्यातून यंदा अल्प प्रमाणात आंबा बाजारात आलाय. काही बागांमध्ये यंदा आंबेच आले नाहीत. हवामानातील बदल आणि कीड रोगांचा वाढता प्रादुर्भाव याचा परिणाम आता आंबा पिकावर जाणवतो आहे आणि याचा परिणाम आंबा पिकावर झाल्यानं बागायतदार चिंतेत आहेत. माझे कोकणसाठी किरण बांधणकर, रायगड.
जानेवारी महिन्याच्या सुरुवातीपासून सुरू झालेला आंबा सीझन आता संपुष्टात येत चाललेला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या APMC फळ मार्केटमध्ये सध्या हापूस आंब्याची आवक ही कमी कमी होत चाललेली आहे. फळ मार्केटमध्ये पूर्वी 1 लाख पेट्यांची आवक होती, मात्र सध्या महाराष्ट्र राज्यातून 21,021 तर इतर राज्यातून 36,106 असे एकूण 57,181 पेट्यांची आवक होत आहे. मात्र अवकाळी पावसाचा फटका कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह इतर भागात मोठ्या प्रमाणावरती बसलेला आहे. त्यामुळे 1 जूनपर्यंत हापूस, देवगडचे आंबे पूर्णपणे संपुष्टात येतील आणि आठवड्याभरात जुन्नरचा आंबा सुरू होईल. सध्या जुन्नरचा आंबा बाजारात यायला सुरुवात झाली असून त्याला 600 ते 500 रुपये डझनचा भाव मिळतोय. तर गुजरातमधून हापूस आणि केशर आंबा सुरू झाला असून 500 ते 1000 रुपये डझनचा भाव मिळतोय. आंबे खवय्ये हे गुजरात आणि जुन्नरच्या आंब्याला पसंती देत असल्याचं व्यापाऱ्यांनी सध्या सांगितलेलं आहे.
आंबा कोकण रिजनमधला आंबा जवळजवळ संपुष्टात आलेला आहे. तो सोमवार मंगळवारपर्यंत त्याचं हे होईल, म्हणजे 1 तारीख पकडून चालायचं 1 जूनपर्यंत. पण त्या आंब्यामध्ये आता काय तेवढं दम राहिलेलं नाही, त्याच्यात साखे मोठ्या प्रमाणात निघतात. 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात कोकणात वादळ आणि पाऊस झालेला, त्यामुळे तिथे राहिलेला जो शिल्लक माल आहे ते आंबा बागायतदार व शेतकरी तिथे कॅनिंगसाठी प्रोसेस चालू झाले. ते 40, 45, 50 रुपये किलोने जागेवरच माल देतात. तो तिथला कोकणचा विषय आता जवळ 2-4 दिवसात संपुष्टात येईल. तर आपल्या जुन्नर भागातून, पुणे जिल्ह्यातील जुन्नरचा आंबा खवय मोठ्या प्रमाणात पसंत करतात.
रत्नागिरी शहरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी भाटे बीच येथे स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. रत्नागिरी शहरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी भाटे बीच येथे स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनामार्फत सुहेल मुकादम, शकील गवाणकर, पराग भाटकर, सचिन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. दररोजच्या जीवनशैलीतून एक दिवस मनमुराद गप्पा, मनोरंजन, करमणूक व आरोग्य आणि इतर माहिती तसंच एकमेकांच्या विचारांचे आदानप्रदान असे कार्यक्रम तसेच या स्नेह मेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सदर मेळाव्यास बहारदार जुनी गाणी ऑर्केस्ट्रा फिल्म अल्ताफ मिरकर व त्यांची टीम यांनी सादर केली. हा मेळावा सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू झाला. यामध्ये मोठ्या संख्येनं ज्येष्ठ नागरिक, स्त्री पुरुष यांनी सहभाग घेतला होता. या मेळाव्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी समाधान देखील व्यक्त केलंय.
हा स्नेह मेळावा यासाठी आहे की ज्येष्ठ नागरिक म्हणजे आता एक जवळजवळ 60 पार केलेला जो माणूस असतो त्याला आता शासनाने ज्येष्ठ नागरिक म्हणून एक संबोधित त्याला केलं आहे. तर त्याला काहीतरी विरंगुळा मिळाला पाहिजे, त्याचं काहीतरी मनोरंजन झालं पाहिजे. घरात बसून बसून म्हणजे त्याचा मानसिक परिणामसुद्धा होत असतो. माणूस बाहेर पडला किंवा अन्य काही का गोष्टीत गुंतला, त्याचं मन गुंतलं जातं. त्या पाठीमागे संकल्पना आहे की तो आनंदित राहावा. आमचा जो उद्देश आहे की त्याला कुठेतरी एक सेटलमेंट त्याचं असावं लागेल, ते ह्या मेळाव्यातून आम्ही सिद्ध करून दाखवतो.
आश्रय ज्येष्ठ नागरिकातर्फे विविध उपक्रम राबवले जातात, विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरं अशी सगळी राबवली जातात. हा स्नेह मेळावा दुसरं वर्ष आहे. आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटनेला 5 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि एक ज्येष्ठ नागरिकाचा अभूतपूर्व असा आपल्याला पाठिंबा, सहकार्य आणि मार्गदर्शन मिळत आहे. हे फाटे सुरपण येथे हा स्नेह मेळावा आयोजित केला आहे आणि याला बरीचशी अशी ज्येष्ठ नागरिक येताना दिसत आहेत, आपली गाणी म्हणतायत, आपलं मनोरंजन करतायत, चांगल्या पद्धतीने ते एन्जॉय करतात. ज्येष्ठ नागरिकांना आरोग्याचा लाभ मिळू देत म्हणून हे आरोग्य शिबिर होतं आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे, सगळे आजार हे मॅक्झिमम ज्येष्ठ नागरिकांना ग्रासून असतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी काय चांगलं हिताचं असेल तर ते आरोग्याचं असेल, म्हणून आरोग्य शिबिर प्रत्येक आपल्या शिबिरामध्ये आरोग्य शिबिर असतं. ज्येष्ठ नागरिक कुठलेही शिबिर घेतलं आम्ही तरी त्या शिबिरात आपण आरोग्य शिबिर घेतो, कारण त्यामुळे त्यांचे जे पण काय आजार असतील ते समोर येतात, त्याच्यावर काय उपचार असतील ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
भंडारी समाजाच्या वतीने प्रत्यक्ष वधूवर मेळावा रत्नागिरीतील गगनगिरी मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. मागील कार्यकारिणीने समाज संघाची निवडणूक लादल्यानंतर नवीन कार्यकारिणीने नूतन अध्यक्ष श्री राजीव कीर यांच्या मार्गदर्शनाखाली 47 भंडारी वस्तींच्या गावांमध्ये गावभेट कार्यक्रम आयोजित करीत वधूवरांची नोंदणी करून घेतली आणि तब्बल 2 वर्षांनी वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. भंडारी समाज संघामध्ये 10 वर्षांपूर्वी उपाध्यक्ष ॲडव्होकेट सौ प्रज्ञा तिवरेकर यांच्या संकल्पनेतून वधूवर सूचक मंडळाची स्थापना करण्यात आली. अत्यंत अल्प दरात नोंदणी करून वधूवरांचं लग्न जुळेपर्यंत त्याच नोंदणीमध्ये ही सेवा दिली जाते. कोणतेही नूतनीकरण शुल्क आकारले जात नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नोंदणी देखील झाली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा अटल सेतू उरण पनवेल नवी मुंबईसाठी वरदान ठरलेला आहे. अवघ्या 25 मिनिटात नवी मुंबई गाठता येत असल्यामुळे अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प या भागाचा चेहरामोहरा बदलून टाकण्यासाठी सज्ज झालेत. उरण शहरातील ग्रँड उरण सेंट्रल हा प्रोजेक्ट रितेश म्हात्रे व राजेश म्हात्रे या दोघांनी सत्यात उतरवून उरणच्या विकासाला हात घातलाय. उरणचा चेहरामोहरा बदलून टाकणारा हा प्रकल्प उरणमध्ये उभा राहत आहे. या रेरा अप्रोइट प्रोजेक्टमध्ये अपग्रेडेड लाईफस्टाईल, अपग्रेडेड फ्युचरसाठी गुंतवणूक करणे अत्यंत फायदेशीर ठरणार आहे.
अटल सेतूपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावरती असलेला ग्रँड उरण सेंट्रल विविध सोयीसुविधांनी उपयुक्त असा प्रोजेक्ट आहे. अल्टोफिन ही नवी मुंबईतील विकास कामांमध्ये नावाजलेली संस्था हा उरणचा कायापालट करणारा प्रीमियम कमर्शियल प्रोजेक्ट उभारते. उरणच्या मातीची चांगली जाण असलेले स्थानिक विकासक रितेश म्हात्रे आणि राजेश म्हात्रे या भावांनी उरणच्या परिवर्तनासाठी पाहिलेलं हे सर्वांग सुंदर असं स्वप्नातील ग्रँड उरण सेंट्रल आता प्रत्यक्षात उभं राहणार आहे. उरणच्या धर्तीवरती अत्यंत सुंदर असा प्रोजेक्टचा लॉन्चिंग सोहळा संपन्न झाला आहे.
निश्चितपणे उरण पूर्वी आपलं गाव वाटायचं, पण आता अटल सेतूनंतर आपण 17 मिनिटांनी अटल सेतूला चढल्यानंतर मुंबईमध्ये पोहोचतो. आपण एक 30-35 मिनिटामध्ये इथे येतो. राहिलं आता करंजा रेवसचा ब्रिजचा सुद्धा आपण त्याच्यासाठी बजेट सँक्शन झाला आहे. आता उरण हे द्रोणागिरी नोड डेव्हलप झाल्यानंतर आणि उरणचं आता महत्त्व फार वाढलं आहे आणि अशा प्रकारच्या प्रोजेक्टची गरज होती, म्हणजे छोटे प्रोजेक्ट्स आपल्याकडे होते. आणि आता निश्चितपणे उरणमध्ये काय सुविधा आहे का आपल्याकडे SEZ आहे, JNPTचे 4 बंदर आहेत, जवळजवळ एक 100 वेअर हाऊसेस आहेत. म्हणजे इथं घर आणि इथं जॉब. बाकी ठिकाणी कसं काय जॉबसाठी बेलापूरपासून तुम्ही जरा का बदलापूरपासून इकडे यावं लागतं आहे, विरारपासून इकडे यावं लागतं आहे मुंबईपर्यंत. इथं ट्रॅव्हलिंग जास्त नाही आहे आणि म्हणून उरण पुढं एक फार मोठा हब होऊन जाणार आहे.
तर इथे फिल्म इंडस्ट्रीसुद्धा यायला हरकत नाही आहे, जसं फिल्म सिटी आहे मुंबईला, तर या सगळ्या गोष्टी येऊ शकतात आणि IT हबसुद्धा सुरू होऊ शकतं. इतक्या प्रकारे खरंच आहेत. आणि जसं मी म्हटलं की मी पहिल्यांदा उरणला आले आणि जस्ट because of property, कारण ज्या प्रकारे डेव्हलपमेंट फ्युचरच्या दृष्टीने बघून आपण इथे इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आहे. सो या दूरदृष्टी ठेवून नक्कीच विचार करायला.
की उरणमध्ये जरी मी पहिल्यांदा आले असले तरी मला असं वाटलं की एवढं छान डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने होते. मी खरी राहते आता सारळला, सो सारळहून मला सारळ कारंजा ब्रिज पण होतं. सो I think Uran माझ्यासाठी अगदीच जवळ आहे आणि उरणहून मुंबई आता फक्त 40 मिनिटात मी ट्रॅव्हल करून आलो. सो इतकं जवळ झालं आहे आणि ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.